नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम खंदारे, शेतकरी हातनूर. हे बघा, ही माझी सोयाबीन आहे. हिला झालेत सव्वा महिना, जवळपास दीड महिना झाला आणि दुसरी फवारणी काल मी केली. हे बघा, चांगल्या प्रकारे फुलं लागलेत, चांगल्या अळी कीटकनाशक वगैरे सर्व फवारणी केलेली आहे. हे दाखवा फुलं वगैरे सगळे चांगलं. अशा प्रकारे जर युवकांनी चांगल्या प्रकारे शेती करण्याचं ठरवलं तर ते काही करू शकतात.
Live proof.
असंच या माध्यमातून हे माझं फार्म आहे. पूर्ण पाच एकरचा प्लॅन्ट आहे. पाच एकरमध्ये टोटल सोयाबीनचंच माझं शंभर कट्ट्यांचं टार्गेट आहे. यामध्ये आता बऱ्यापैकी चांगलं दिसतंय. आता काल फुलवाढीसाठी व कीटकनाशकसाठी फवारणी केलेली आहे. माझी युवक वर्गांना एकच विनंती की नोकरीच्या शोधात तुम्ही जाऊ नका. जे आपल्याकडे आहे त्यालाच संधी म्हणून त्याचंच सोनं करा. उगाच आपण दहा पाच हजाराच्या नोकरीच्या नादी लागतो आणि इकडलं लाखोचं गमावून बसतो. या गोष्टीच्या मागे न लागता आपण थोडंफार थोडंफार काहीतरी साईड बिझनेस शेतीला धरून करणं गरजेचं आहे. तिकडं लक्ष तिकडं करा कॅमेरा. तेव्हा शेळ्यांचं बी मी केलेलं आहे. आता सध्या मी पाच शेळ्यांचं केलेलं आहे. सुरुवात करायची म्हणल्यावर कमीपासूनच करणं गरजेचं आहे. हे माझ्याकडे सोजत जातीची ही बघा, ही सोजत जातीची शेळी ही अतिशय दुधाला चांगली व उत्तम क्वालिटी. हे बांधूनच असतं सगळं आपलं. हे बघा, बांधूनच यांना चारा वगैरे बांधूनच देतो. सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आता उद्या आम्ही परत दहा बोकडांचा स्टॉक आणणार आहे. इकडे बघा, ही असं शेतीला धरून जर काही करता आलं तर त्याकडेही लक्ष द्यायचं. हा माझा फार्म आहे. त्या त्याचबरोबर शेळ्याबरोबर मी कोंबड्या टाकल्यात, गावरान कोंबड्या. हे बघा, अशा गावरान कोंबड्यात माझ्याकडे. गावरान कोंबड्याला रोजचे नाही काही तर दहा अंडे तर मला सुरू झालेले आहेत. रोजचे दहा अंडे देतात. पंचवीस तीस कोंबड्या आहेत.
त्याचबरोबर मी फळं झाडं लावलेले आहेत, जे की पेरूचे झाडं. आखाड्यावर पेरू हा लय महत्वाचा आहे, जास्त सावली, जास्त उत्पादन. तसेच ड्रॅगन फ्रूटचं हे आणलं होतं. ड्रॅगन फ्रूट जर लागलं ह्या वेळेस तर मग इथं सर्व ड्रॅगन फ्रूट एकर भरचा प्लॅन करायचा आहे आणि त्याच्यात कोंबड्यांचं खाद्य वगैरे लावायचं आहे.
एक्सपिरि एक्सपेरिमेंट म्हणून.
एक्सपेरिमेंट म्हणून आणलंय. त्याचबद्दल आता हे हा आहे आपला शोष खड्डा, म्हणजे खताचं नियोजन. तर हे खड्डा मी पाच बाय दहाचा केला होता, खोल पाच फूट आहे आणि हे सहा महिन्यापूर्वी माझा होता. आता याच्या शेळ्याच्या लेंड्या, आपला कचरा, घनकचरा, शेळ्यांचं खत, आपलं उरलेलं खाद्य, ते सगळं टाकून बरोबर आता खत आपल्याला चांगला तयार झालेला आहे. पूर्ण अजून वर्षभरात म्हणजे उन्हाळ्यापर्यंत ते खत आपल्याला दोन चार ट्रॅक्टर निघतं त्याच्यातून, त्याचाच खत आपल्याला ते टाकता येतो. तसेच आता खायचं काहीतरी ठेवावं म्हणून चिकूचे झाडं, हे चिकूचं झाड आहे, हे दोन वर्षापूर्वी लावलं होतं. आज त्याला चांगल्या प्रकारे फळं लागण्याची सुरुवात झालेली आहे. राहुल भाऊ इकडे दाखवा, हे बघा माल लागायलाय, कुठं मोठं माल लागायलाय. दोन वर्षापूर्वी दीडशे रुपयाला आम्ही आणलं होतं, आज आज चांगले. हे नारळ, हे बघा आपण नारळाचं बी झाड लावलंय आणि अजून दहा नारळाची ऑर्डर केली. आता लवकरच ती गाडी येईल, पुण्यावरून नारळाची झाडे मागवलीत. त्यामुळं सर्व. तसेच आता पुढचं झाड आहे लिंबुनी. आपल्याला म्हणजे शेतकरी वर्गाला असं कोणतंच गोष्ट अवघड नसती जी आपण करत नाहीत. हे बघा लिंबुनी फुल भरपूर माल लागलेला आहे. कोणी आलं तर आपण पाच दहा लिंब देतो त्याला. त्याचबरोबर खायचं काहीतरी एक्सपेरिमेंट म्हणून सीताफळ लावलं होतं. सीताफळाचे बी फळं बघा ह्या वर्षी कसे चांगले लागलेत, जवळ दाखवा ना. आणि हा आपला पेरू आहे. राहुल शेठ तुम्ही तसंच तिकडून या. पेरू पेरू हा आपला आहे, हा बाराही महिने पेरू लागतो, याला बाराही महिने बहर असतो असा. बघा बाराही महिने कंटिन्यू पेरू याला असते. कालच याची फवारणी केलेली आहे.
तसेच आता गोठा व्यवस्थापन कसं, तर नवीन जे सुरुवात करताय मित्र माझे, त्यांनी जास्त खर्चाच्या भानगडीत पडू नका. आपलं सर्वसाधारण हे दहा शेळ्या याच्यात बसतील एवढा गोठा आहे आपला साधारण साधारण. त्यात कोंबड्या बी दिवसभर कोंबड्या राहत्यात, त्यांचं गोचडं वगैरे चट कोंबड्या कार्यक्रम करतात बरोबर. इकडं हे कोंबड्यांसाठी हे घर, हे आपलं साधारण प्रकारे केलेलं आहे आपण, एकदम कसलाही काही करणार नाही. याच्यात कोंबड्या वरती राहतात म्हणजे त्यांना रोगराईपासून पूर्ण सुरक्षा भेटते. खाली विष्ठा जाते त्यांचे, सर्व वरती रोगराईपासून वरती राहतात तर त्यांना रोग लागत नाही. हे अशा प्रकारे आपण आखाड्याची संरचना केलेली आहे. इथं कुठल्याही प्रकारचा मला खर्च बाहेरचा आलेला नाही. घरचेच घरी घर बांधल्यामुळं घरचे जे पत्राचं घर होतं ते पत्र उरलेले होते, जशास तसे वावरात आणून टाकले आणि त्याचं शेड ठोकून घेतलं. त्याचबद्दल हे लाकडी आपलं होतच झोपडं, याच्यात आता तात्पुरती सोय केलेली आहे, आपण पुढे चालून अपडेट करणार आहोत. पण जास्त खर्चाच्या भानगडीत न पडता कसा आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन होईल व कसं आपण जास्तीत जास्त प्राण्यांची संख्या वाढवू त्यावर आपलं भविष्य निर्भय ठरतं. आता मी माझ्याकडे पाच शेळ्या आहेत, पंचवीस तीस कोंबड्या आहेत, तर हेच हळूहळू माझं इन्क्रीमेंट वाढायलं. त्याचप्रकारे मी आता शेळ्यांना गवत लावलेलं आहे. स्टॉप करा सर. हा इकडं हा प्लांट दाखवा. हे बघा, हा प्लांट आपण शेळ्यांना चाऱ्यासाठी घास लावलेले आहेत काही वेगवेगळे.
हे घेऊन आले का विकत हे?
हा हे आपण हा तेच आहे ते.
हम्म, हम्म.
आता याची तीन महिन्यानं कापणी, आता याचं दीड महिना झाला याला, अजून दीड महिन्यात याची कटाई होणार, जेणेकरून त्याला परत फांदाडे फुटतील, मग जास्त भार लागेल. तर ह्याचं जोपर्यंत बूड मजबूत होत नाही तोपर्यंत याला कापायचं नाही आपल्याला.
काय याचं नाव काय?
याचं मीरा घास म्हणते त्याला, मीरा घास.
ओके.
आता इकडे हो बी भेटतं सर.
मार्केटमध्ये याचं बी भेटतं ना? ओके. काय बॅग राहते याची?
याचं आपण अडीचशे रुपयाचं जवळपास शंभर ग्राम आणलं होतं.
किती ग्राम? ओके.
हे बघा, हे अशा प्रकारे केलं हे. तसेच इकडं शेळ्यांच्या आवडतीचा सर्वात जास्त चारा म्हणजे हा,
याला काय म्हणता?
याला इंग्लिशमध्ये हे तरी विशिष्ट नाव आहे, माझ्या लक्षात येत नाही. आता नवीन शेतकरी असल्यामुळं नवीन असल्यामुळं मला बी एवढं लक्षात नाही. पण शेवऱ्या आपल्या पद्धतीत ज्या शेवऱ्या असतात त्या शेवऱ्यामधूनच हा प्रकार दुसरा आहे हा शेवऱ्यांचा जरा. पण शेळ्या अतिशय आवडीने खात्यात, तसेच कोंबड्यांना बी हा आवडतो.
आणि हा इकडे बघा, हा जो आपण स्टॉक लावलेला आहे हा आहे नेपोरियम, जो की हे गवत कंटिन्यू हिरवा चारा म्हणून आपण वापरतो शेळ्यांना. हिरव्या चाऱ्यांचा कंटिन्यू हिरवा चारा. तसेच याचा आपण दर पंधरा दिवसाला कटाई करतो त्याची. तो हा एकच आहे जो कटाई नाही केला, त्याचं बी ठेवलंय आपण.
अच्छा.
बी जे बी आहे त्याचं बी करून आपण वाढवू शकतो.
पुढे चालून तसंच वाढणार आहे.
हा हे बी पुढे चालून त्या साईज जर ठेवलं तर तेवढी साईज होती याची.
अच्छा.
पण आपण कमीत कमी शेळ्याला नुसता पालाच लागतो म्हणून थोडंच कापतो.
हं, हं.
तर माझी तरुण युवकांना विनंती आहे,
हं.
तर माझी तरुण युवकांना विनंती आहे मित्रांनो, कुठल्याही नोकरीच्या लालचेपोई गाव सोडू नका, घर सोडू नका, आपले आई वडील सोडू नका. आज माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, मी B A L L B करतोय, पण मी शेती करून सगळं शेतीत बघून सगळं व्यवस्थित आई वडिलांच्या, लेकरा बाळांच्या, बायकोच्या सानिध्यात सगळ्यात राहून. आपल्या तरुण वर्गाचं होतंय काय माहिती आहे का मित्रांनो, की आपण जरासं काय झालं की गाव सोडून जायचं बोलतोच, की नाशिक पुणे मुंबईला जाऊन दहा पाच वीस हजाराचं करतो न कामधंदे. पण त्यापेक्षा जर तुमच्याकडे एकर भरे शेती असू द्या, तुम्ही त्याच्यातही सुखी राहतात. असे काहीतरी तुम्हाला एक्सपेरिमेंट करणं गरजेचं असतं. तर माझी तरुणांना विनंती आहे की तुम्ही गाव सोडण्याच्या भानगडीत पडू नका, कारण शहराकरणामध्ये भरपूर तुमचं जातं, जसं की लाईट बिल, घर भाडं, हे ते ह्या गोष्टी. इथंच तुम्ही जर दहा शेळ्यापासून पाच शेळ्यापासून सुरुवात करा, दर तीन चार महिन्याला दोन पिले विका, तेवढा खर्च तुमचा धकून जातो. म्हणून इकडं तिकडं न बघता नोकरीच्याही शोधात जाऊ नका तुम्ही. नोकरीचं काही नाही, नोकरी स्वतः नोकरदार होऊ नका. इथं स्वतः झिजा, स्वतः व्यवसाय करा आणि यशस्वी व्हा, बाकी काही नाही. आता माझी सुरुवात आहे, मी दर महिन्याला तुम्हाला एक व्हिडिओ देत जाईन, अपडेट करत जाईन. आपल्या राहुल मित्रा टेक चॅनलने आपल्याला संपर्क केला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद राहुल सर.
धन्यवाद. Welcome.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मराठी माणसाला वर करा. धन्यवाद.
धन्यवाद.